नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
उत्तराखंडचा ध्येयवेड्या शिवभक्ताचा महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराजांच्या 350 किल्ल्यांना भेट देण्याचा संकल्प. आजच्या मोबाईलच्या जगात हरवलेल्या तरुणाईला छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांची प्रेरणा देण्यासाठी उत्तराखंडमधील एका 24 वर्षीय तरुणाने अनोखा प्रवास सुरू केला आहे. रणवीर सिंह असे या तरुणाचे नाव असून तो उत्तराखंडच्या उधमसिंहनगर जिल्ह्यातील सकैनी या गावचा रहिवासी आहे. 24 डिसेंबर 2024 रोजी त्याने सायकलवरून महाराष्ट्राच्या दिशेने प्रस्थान केले. आज 30 मार्च 2025 रोजी 100 दिवसांचा प्रवास पूर्ण करत तो महाबळेश्वर येथे पोहोचला असता पर्यटनाचा आनंद घेण्यासाठी महाबळेश्वर येथे फिरावयास आलेले पर्यटक देखील शिवभक्त रणवीर सिंहचे मनापासून कौतुक करून विचारपूस करत होते. याचवेळी महाबळेश्वर येथील शिवभक्तांचे रणवीर सिंहच्या सायकलवरील फलकाने लक्ष वेधले असता उपस्थित शिवभक्त श्री बाळासाहेब पांचाळ, श्री सचिन जंगम, श्याम तांबे, प्रकाश जाधव, विकास शिंदे, पत्रकार राजेश सोंडकर यांनी रणवीर सिंहचा सन्मान करून त्याला पुढील प्रवासासाठी शुभेच्छा दिल्या. रणवीर सिंह याने छत्रपती शिवाजी महाराजांच्या 350 किल्ल्यांना भेट देण्याचा संकल्प केला आहे. या प्रवासात तो महाराजांच्या जीवनातील महत्त्वाच्या ठिकाणांना भेट देत आहे. प्रतापगडाकडे जात असताना महाबळेश्वर येथे त्याने पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी त्याने सांगितले की छत्रपती शिवाजी महाराज केवळ एक व्यक्ती नव्हते, तर ते एक विचार आहेत आणि हा विचारच आपल्याला प्रेरणा देतो. रणवीर सिंह आपल्या प्रवासात छत्रपती शिवाजी महाराजांचे 13वे वंशज श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांचे राजधानी सातारा येथे भेट घेणार आहेत. तसेच शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे संस्थापक अध्यक्ष संभाजीराव भिडे गुरुजी यांची सांगली येथे भेट घेण्याचा त्याचा मानस आहे. आजच्या तरुणाईला मोबाईलच्या व्यसनापासून दूर करण्यासाठी आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराची प्रेरणा देण्यासाठी रणवीर सिंहचा हा प्रवास निश्चितच प्रेरणादायी आहे. महाराष्ट्रात राहूनही आपण किती किल्ल्यांना भेट दिली याचा विचार करण्याचीही वेळ आली आहे. रणवीर सिंहच्या या ध्येयवेड्या प्रवासातून छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांची ताकद दिसून येते. जय भवानी, जय शिवराय. आवाज महामुंबईचा चॅनलसाठी राजेश सोंडकरसह तृप्ती भोईर, महाबळेश्वर.
छत्रपती शिवाजी महाराज की हर हर छत्रपती संभाजी महाराज की
जय. महादेव. जय.
जय शिवराय. मेरा नाम है रणवीर, मैं उत्तराखंड से रहने वाला हूँ। मैं छत्रपति शिवाजी महाराज जी के 350 किले हैं, मैं साइकिल से कर रहा हूँ। इस यात्रा को कंटिन्यू मुझे हो चुका है आज 100 दिवस। 100 दिवस में मैंने अपना कल या 29 फोर्ट्स कर लिया है। शिवनेरी से मैंने स्टार्ट किया था 19 फरवरी को, साइकिल से ही शिवनेरी पहुंचा था। उत्तराखंड से मैं निकला हूँ अपना 24 दिसंबर को। इस यात्रा को कंटिन्यू मुझे लगने वाला अपना 1 या 1.5 साल मुझे लगने वाला है। अभी मैं जा रहा हूँ अपना प्रतापगढ़, प्रतापगढ़ करके मैं जाने वाला हूँ अपना वसोटा, वसोटा करके मैं जाने वाला हूँ अपना सतारा। वहाँ पे छत्रपति शिवाजी महाराज जी के उदयन राजे भोसले जी महाराज जी है, मैं उनसे मुलाकात करने वाला हूँ। फिर उनसे मुलाकात करके मैं जाने वाला हूँ भिड़े गुरु जी से मिलने के लिए। फिर अपना भिड़े गुरु जी से मिलके फिर अपना कोल्हापुर जाने वाला हूँ। कोल्हापुर को अपना कोल्हापुर करके फिर अपना जाना कोकण में, कोकण एरिया पूरा करके नासिक आऊँगा। नासिक करके संभाजी नगर, संभाजी नगर अहिल्याबाई नगर करते हुए अपना अपना सोलापुर के साइड में निकल जाऊंगा। रायगढ़ जाके समाप्त होगा, जहाँ पे उनका जन्म हुआ था शिवनेरी, वहाँ से स्टार्ट किया है, जहाँ पे उनकी अंतिम यात्रा थी छत्रपति शिवाजी महाराज जी की, वहाँ पे मैं रायगढ़ जाके समाप्त हो जाएगा एक साल में।
उत्तराखंड, भारतातील उत्तराखंड या राज्यामधून रणवीर सिंग हे युवा तरुण, 24 वर्षे युवा तरुण आहेत. हे छत्रपती शिवरायांचा जाज्वल्य इतिहास जाणून घेण्यासाठी 100 दिवसाचा प्रवास करत आज महाबळेश्वरमध्ये काल आगमन झालेलं आहे आणि महाराष्ट्रातील छत्रपती शिवरायांचा जाज्वल्य इतिहास जाणून घेण्यासाठी त्यांनी 350 किल्ले फिरण्याचा मान.